अखंड भारतभूमीचा मानबिंदू असणार आहे. या तमाम महामानवांना मी सागर मदने प्रथमतः मानाचा मुजरा करतो. खरं तर असं म्हणतात की जिथं इतिहास मुका होतो तिथं तारतम्याने त्याला साधवावं लागतं. शिवरायांच्या जन्माअगोदर या महाराष्ट्रातील सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थिती पाहता अन्याय, अत्याचार आणि गुलामगिरीच्या धगी तडकलेल्या या महाराष्ट्राचा इतिहासही मुकाच झाला होता. पण शिवनेरीवर शिवरायांचा जन्म झाला आणि तापल्या दुधावर दाट साय जमून यावी तसं नितळ हसू अवघ्या महाराष्ट्रातील गरीब रयतेच्या ओठावर फुललं आणि हे हसू खऱ्या अर्थानं उजळवण्याचं काम केलं ते मासाहेब जिजाऊंनी. जगदंबेला स्त्रीवेशात पडलेलं सगळ्यात गोमटं स्वप्न म्हणजे मासाहेब जिजाऊ. या जिजाऊंच्या मातृत्वाच्या आविष्कारातून शिवराय घडू लागले, लहानाचे मोठे होऊ लागले. शिवाजी महाराज लहान असताना मासाहेब जिजाऊ त्यांना वीरांच्या गोष्टी, शौर्याच्या कथा, रामायण, महाभारत, प्रभू श्रीरामचंद्र आणि श्रीकृष्णाच्या गोष्टी सांगायच्या. आणि त्या सगळ्या गोष्टी सांगून झाल्यानंतर मासाहेब जिजाऊ छोट्याशा शिवबाला प्रश्न विचारायच्या की शिवबा, तू होशील का रे श्रीकृष्ण, तू होशील का रे प्रभू रामचंद्र, तू करशील का या सबंध रयतेला सुखी? आणि आतापर्यंत मासाहेबांचे उद्गार ऐकणारा लहानसा शिवबा राजा आपल्या चिमुकल्या हाताच्या दोन्ही मुठी घट्ट ओढत मासाहेबांना उत्तर द्यायचा, होय मासाहेब, मीही होईल श्रीकृष्ण, मीही होईल प्रभू रामचंद्र, मीही करीन या सबंध रयतेला सुखी. दुर्दैवानं आत्ताची आपली आई आपल्या पोराला विचारते, होशील का रे अक्षय कुमार, होशील का रे सलमान खान? गॅदरिंगच्या वेळेला सूटबूट घालून स्टेजवरती मुन्नी बदनाम होई आणि शीला जवान होई अशा गाण्यावरती नाचशील का? अशी गाणी ज्या गाण्यांमध्ये वासनेचा स्पर्श आहे, मग तुमच्या माझ्या महाराष्ट्राच्या मातीत पुन्हा शिवबाराजे कसे जन्माला येते? छत्रपती शिवाजी महाराज जर घडवायचे असतील ना तर सगळ्यात आधी घराघरात मासाहेब जिजाऊ घडवावे लागते. कारण पूर्वीचे लोक असे म्हणायचे, घराघरात जिजाऊ असेल तर अंगणा अंगणात शिवबा दिसेल. आता घराघरात जिजाऊ कुठेच पाहायला मिळत नाही. घराघरातली आई आता टिकटॉक स्टार झाली. कच्चा बदाम, कच्चा बदाम. मला कधी कधी प्रश्न पडतो की जर घराघरात अशी आई असेल तर अंगणा अंगणात खेळणारं प्रोडक्ट हे कुठल्या लेवलचं असेल याचा विचार न केलेला बरा. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण ऐकत असताना या शिवचरित्रातून काय शिकायचं तर मासाहेब जिजाऊचे संस्कार आपल्याला शिकावे लागते. एखादं वडाचं रोपटं असतं, ते रोपटं लहान असताना एखाद्या शेळीच्या पायाने देखील कोलमडून पडतं. पण तेच रोपटं लहान असताना त्याच्या भोवती जर आपण कुंपण घातलं ना तर ते रोपटे ज्या वेळेला मोठं होतात त्याची मुळं खोलवर जातात, त्याचा बुंधा पक्का होतो आणि भविष्यात हत्तीनं जरी टक्कर दिली तरी ते झाड कोसळणं तर दूर जागेवरून हलवू सुद्धा शकत नाही. असं विचारांचं आणि संस्कारांचं कुंपण आपल्याला आपल्या मनाभोवती घालता आलं पाहिजे. आज एकविसाव्या शतकात राहतोय आपण.
आज आपल्याला हवं तेवढं स्वातंत्र्य आहे, पण हे स्वातंत्र्य घेत असताना आपल्या मनाभोवती चांगल्या विचारांचं आणि संस्कारांचं कुंपण घालणं ही देखील आपली जबाबदारी आहे. शिवाजी महाराजांचं वय वर्ष नऊ असताना बंगलोरला वडिलांच्या समवेत राहत होते. मासाहेब जिजाऊंना एक सवय होती, ते झोपण्यापूर्वी शिवाजी महाराजांना दूध घेऊन रात्रीच्या वेळेला जायच्या. एक दिवस नेहमीप्रमाणे मासाहेब जिजाऊ रात्रीच्या वेळेला दूध घेऊन शिवरायांच्या महालामध्ये गेल्या. त्यावेळी शिवबा राजाच्या पलंगाखाली मासाहेबांना माती दिसते. मासाहेब जिजाऊ विचार करतात, तर शिवरायांना प्रश्न विचारतात की राजे, रात्रीच्या वेळेला कुठं गेला होता? त्यावेळी शिवाजी राजे उत्तर देतात, मासाहेब पलीकडे नाचणीचा नर्तकीचा नाच सुरू आहे आणि तो नाच बघायला गेलो होतो. मासाहेब जिजाऊ विचार करतात, जर नवव्या वर्षी माझं बाळ नर्तकीचा नाच बघेल तर भविष्यात महाराष्ट्रातल्या या बहिणींना सुखी कसं करेल? त्याच दिवशी सांगून टाकलं शहाजी महाराजांना की आम्ही महाराष्ट्रात जातोय. पण महाराष्ट्रात येण्यापूर्वी मासाहेब जिजाऊ नऊ वर्षांच्या शिवबा राजाला घेऊन विजयनगरच्या साम्राज्याला गेल्या. एकेकाळचं विजयनगरचं साम्राज्य, ज्या साम्राज्यात अडीचशे वर्ष कुत्रा सुद्धा उपाशी मरत नव्हता, सगळी रयत सुखी होती, ते साम्राज्य मासाहेबांनी शिवरायांना दाखवलं. त्या शिवरायांना घेऊन एका टेकडीवरती गेल्या आणि टेकडीवरून समोरचं साम्राज्य दाखवत असताना एक प्रश्न मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना विचारला की बाळ शिवबा, तू उभं करशील का असं एखादं साम्राज्य? बाळ शिवबा, तू निर्माण करशील का असं एखादं स्वराज्य? दुर्दैवानं आत्ताची आपली आई आपल्या पोराला हनी सिंगचा लुंगी डान्स गीत दाखवते आणि म्हणते, बाळा तू करशील का असा लुंगी डान्स? म्हणजे एकीकडे मासाहेब जिजाऊ ज्यांनी विजयनगरचं लोककल्याणकारी साम्राज्य दाखवत शिवरायांना प्रश्न विचारला होता की शिवबा, तू उभं करशील का असं एखादं स्वराज्य? आणि आत्ताची आपली आई, म्हणजे किती फरक पडला साडेतीनशे वर्षापूर्वी शिवरायांवरती होणाऱ्या संस्कारांमध्ये आणि आज आपल्या महाराष्ट्रातील पोरांवरती होत असलेल्या संस्कारांमध्ये. खरं तर साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांना शिकवण्यासाठी कुठलाही शाळा, महाविद्यालय अथवा विद्यापीठ नव्हतं. राष्ट्रभक्तीचं चालतं कोणतं विद्यापीठ मासाहेब जिजाऊ शिवरायांच्या सोबत होत्या. ही खऱ्या अर्थानं आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट होती. आज आपली पोरं शाळा महाविद्यालयामध्ये जातात, विद्यापीठांमधून शिक्षण घेतात, पण तरी आपल्या पोरांच्या विचारांची उंची मात्र वाढत नाही. काय कारण याचं? याचं कारण एकच आहे, आपल्या पोरांच्या हातामध्ये आपल्या आई वडिलांनी मोबाईल दिला, पोरांच्या हातामध्ये टीव्हीचा रिमोट दिला, पण याच पोरांच्या हातामध्ये शिवचरित्र मात्र कधीच दिलं नाही. आज जर राष्ट्र घडवायचं असेल, समाज घडवायचा असेल आणि येणारी भावी पिढी जर घडवायची असेल ना, तर आपल्या पोरांच्या हातामध्ये आज मोबाईल, टीव्हीचा रिमोट या गोष्टींपेक्षाही सगळ्यात जास्त महत्वाची गरज जर काय असेल ना, तर ती शिवचरित्र देण्याची. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला एवढ्यासाठी समजून घ्यायचा आहे. खरं तर ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, बघता बघता गडकिल्ले घेण्यास सुरुवात केली, संबंध महाराष्ट्रभर स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं. पण त्याच वेळेला विजापूरच्या आदिलशाही दरबारात मात्र कल्लोळ उठला आणि शिवाजी राजांना जिंदा या मुर्दा पेश करतो असा विडा उचलून अफजल खान महाराष्ट्रावर चाल करून आला.
खर तर रोज दुसऱ्यांना खायला टपलेलं असतं, पण ज्याला कुणीच खात नाही तो खान महाराष्ट्रात आला होता या सह्याद्रीच्या गुहेत शिवाजीराजे नावाच्या सह्याद्रीच्या सिंहाची हयाळ पकडायला. पण शिवरायांची युद्धनीती आणि त्यांची प्रत्येक चाल ही इतकी अचूक आणि सूक्ष्म निरीक्षण शक्ती असलेली, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ या म्हणीचा अद्भुत आविष्कार म्हणजे राजे शिव छत्रपती. साध्या गोष्टीचा विचार करा ना, प्रतापगडावरती अफजल खानाच्या भेटीसाठी जायचंय म्हणून राजांनी आपल्या सोबत आपलं अख्खं सैन्य नाही घेतलं. राजांनी सोबत फक्त मोजकेच मावळे घेतले. राजांनी सोबत घेतला वाऱ्याच्या वेगानं दांडपट्टा फिरवणारा जीवा महाला. आता जीवा महाराज का सोबत घेतला असेल? राजांनी आधीच गुप्तहेर खात्याकडून माहिती काढली होती, आधीच अभ्यास केला होता की समोर कदाचित सय्यद बंड असेल, तसाच दांडपट्टा फिरवणारा, म्हणून राजांनी सोबत घेतला जीवा महाला. राजांनी सोबत घेतला संभाजी कावजी कोंढाळकर नावाचा मावळा. आता संभाजी कावजी कोंढाळकरांनाच का सोबत घेतलं बरं? खर तर अफजल खान हा तसाच अफाट, प्रचंड आणि बलदंड हत्तीसारख्या ताकदीचा आणि संभाजी कावजी कोंढाळकर हा मावळा देखील अगदी तसाच. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा जिगरबाज मावळा असणारा संभाजी कावजी कोंढाळकर हा मावळा कसा होता? पुण्याच्या जवळ जुन्नर नावाचं गाव आहे. त्या जुन्नरच्या मोहिमेमध्ये तानाजी आणि संभाजी कावजी होते. पागातली घोडी बाहेर काढायला, पागा म्हणजे तबेला, त्या पागातले सगळे मोगली धारकरी मराठ्यांनी कापून काढले. तानाजी तेजीनं वळला, सगळ्या घोड्यांचे बंद कापले. तानाजी आणि संभाजी कावजी ती घोडी पागामधून बाहेर काढायला लागले. पण त्याच वेळेला त्याच वेळेला गनिमाचे हत्यारबंद मोगली धारकरी हातात लखलखती नंगी तलवार घेऊन मारो मारो वरडत दोघांच्या दिशेनं चाल करून आला. आणि चाल करून आलेल्या त्या मोगली धारकऱ्यांना पाहून संभाजी कावजी तानाजीला म्हणाले, तानाजीराव निस्ता पट्टा घुमत माझ्या बरोबर आहे, गमजा लावतो तुम्हाला. आणि चाल करून आलेल्या त्या मोगली धारकऱ्याच्या समोरच संभाजी कावजींनी समोरचाच पागातलाच एक घोडा त्याच्या पोटाखालून मान घालून खांद्यावर उचलला आणि हर हर महादेव वरडत संभाजी कावजी तो घोडा मानेवरती घेऊन थया थया नाचत त्या मोगली धारकऱ्याच्या दिशेने धावले. आणि संभाजीची ती हत्तीवाली अफाट ताकद बघून ते मोगली धारकरी हातातली तलवार तिथंच टाकून तोबा तोबा वरडत पाठीला पाय लावून पळाला. तो संभाजी कावजी कोंढाळकर नावाचा जिगरबाज मावळा राजांनी प्रतापगडाच्या रणसंग्रामावेळी सोबत घेतला. कारण राजाला दूरदृष्टीने माहित आहे की खान हा तसाच अफाट, प्रचंड आणि हत्तीसारख्या बलदंड ताकदीचा आणि संभाजी कावजी कोंढाळकर हा मावळा देखील अगदी तसाच. याच प्रतापगडावरती मोठ्या शिताफीने राजांनी खानाचा कोतळा बाहेर काढला. संभाजी कावजीने एका फटक्यात खानाचं शिर धडा वेगळं केलं आणि भूकंप झाल्यावर जमीन हादरावी तसा उभा मोगली सैन्य आणि खुद्द विजापूरचा अली आदिलशहा सुद्धा हादरला. या अल्लाह, ये कैसा इंसान बनाया तूने? इस शिवाजी को तो हम दक्कन का चूहा समझते थे, लेकिन ये तो शेर निकला, शेर. हे वाक्य आहे विजापूरच्या अली आदिल शहाचे. म्हणजे शत्रूच्या मनात सुद्धा धडकी भरवणारा पराक्रम हा छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या महान राजाने घडवला होता. म्हणून राजांची जयंती आज साडेतीनशे पावणे चारशे वर्षानंतर सुद्धा आपण सगळेजण मोठ्या दिमाखात साजरी करत असतो. खरं तर शिवजन्मोत्सवाचा सोहळा आहे, पण या ठिकाणी सगळे तरुण आणि तरुणी बसले. मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून आजच्या तरुण पिढीला देखील काय शिकणं गरजेचं आहे यावरती देखील बोलणं फार महत्वाचं वाटतं. कारण तरुणांच्या हातामध्ये महासत्तेची धुरा आहे असं आपण म्हणत असतो, पण खरंच आजची तरुण पिढी या महासत्तेला, देशाला महासत्तेच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी त्या विचारानं, त्या संस्कारानं आणि त्या पद्धतीनं वागते का? मी कित्येक घर असे बघितले की घरात कुत्री पाळली, पण आईबाप सांभाळायला यांना लाज वाटते. घरातल्या कुत्र्यांसाठी फार महागडी बिस्किट आहे त्यांच्याकडे, पण घरात असणाऱ्या आपल्या म्हाताऱ्या आईबापाला भात शिजवून घालण्यासाठी हात नाही त्यांच्याकडे. आज आईबाप वाटून घेणाऱ्या औलादी या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आल्यात याचं वाईट वाटतं. आई थोरल्याकडे, बाप धाकट्याकडे, की अशी परिस्थिती या महाराष्ट्राच्या मातीत झाली. काय काय ठिकाणी तर परिस्थिती इतकी वाईट आहे की पोरं चुकीची वागली म्हणून आईबापांना आत्महत्या केल्या. इथे उपस्थित असणाऱ्या सगळ्या तरुण आणि तरुणींना मला इतकंच सांगायचं आहे की तुमच्या वागण्यामुळे जर तुमच्या आईबापावर आत्महत्या करण्याची वेळ येत असेल, समाजात मान खाली घालण्याची वेळ येत असेल ना, तर तुम्हाला जन्म देऊन त्या आईबापानं काही गुन्हा केलाय का? अरे जगात आईबापच असे जे आपल्यासाठी करतायत ना, ते जगात दुसरं कुणीच करू शकत नाही. एका साध्या गोष्टीचा विचार करा, एखाद्या गरीबाचं लेकरू जर दिसायला काळा सावळा असेल तर अख्खं गाव त्याला नाव ठेवतो, अख्खा समाज त्याला नाव ठेवतो, त्याचे मित्रमंडळी त्याच्या सावळ्या रंगावरून त्याची चेष्टा करतात. पण हाच प्रश्न जर कधी त्यांना त्याच्या आईला विचारला ना की आई मी कसा दिसतो, भले ते लेकरू दिसायला कितीही काळा सावळा असू द्या, ती आई उत्तर देते, बाळा तू ना डिट्टो श्रीकृष्णासारखा दिसतो, बाळा तू ना सेम पंढरीच्या पांडुरंगासारखा दिसतोस, तो सुद्धा तसाच सावळा आहे दिसायला. किती भारी वाटत असेल त्या पोराला हे ऐकायला. म्हणजे अख्खं गाव, अख्खा समाज, अख्खी दुनिया तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करेल, तुम्हाला वाईट बोलेल, पण या जगाच्या पाठीवरती दोनच माणसं अशी आहेत जे तुमच्या सगळ्या चुका पोटात घालून तुम्हाला पुढे जायला प्रोत्साहन देतील. ती दोन माणसं म्हणजे तुमची आई आणि तुमचा बाप आहे. त्यामुळे आपल्या वागण्यामुळे आपल्या आईबापाची मान समाजात खाली जाणार नाही, एवढी फक्त काळजी घ्या.